म्हणून जो अवतार घेतला त्याची हकीकत सांगतो. म्हणजे हे दुर्वासा ऋषी कोण होते, तर हे शिवजींनीच अवतार घेतला होता. आत्रे हे ब्रह्माजीचे पुत्र होते. ते ब्रह्मवेत्ता आणि महातपस्वी होते. अनुसया ही त्यांची पत्नी होती. ती महान होती. ब्रह्माजींच्या सांगण्यावरून अत्री आपल्या पत्नीसह त्रेक्ष पर्वतावर गेले. त्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने तपश्चर्या करण्याचे ठरवले. म्हणजे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी साधना पर्वतावर जाऊन करू लागले. मग विंध्याचल जवळ नदी तीरावर उत्तम स्थान आसन मांडले आणि जो कोणी या विश्वाचा एकमात्र प्रभू आहे तो मला श्रेष्ठ पुत्र देईल असा विचार करून तप आरंभ केले. त्यांनी काय केलं, एका घोर जंगलामध्ये डोंगरावर जाऊन बसले आणि आपल्याला मूलबाळ नसल्यामुळं मूलबाळ कसं होईल अशा देवाची आपण तपश्चर्या करू की या जगामध्ये सर्वश्रेष्ठ देव असला पाहिजे आणि ज्याने आपल्या इच्छा पूर्ण केली पाहिजे असा विचार करून तप करून आरंभ केले. आपल्या प्राणाचा विधिपूर्वक आरोधन करून त्यांनी 100 वर्षे कठोर तपश्चर्या केली. म्हणजे त्यांनी आपण एका ठिकाणी बसून आपला श्वास जसा कमी करता येईल तसा करून करून आरोधन म्हणजे रोधन केलंच नाही, आपल्यासारखा हा श्वास सोडीत बसलेच नाही, आला तसा श्वास आतमध्ये घ्यायचा आणि ते अंतरंग होऊन हे बहिरंग जग सगळं विसरून अंतर्ध्यान होऊन कठोर अशी 100 वर्षे तपश्चर्या केली. त्या तपश्चर्याच्या प्रभावाने त्यांच्या डोक्यातून प्रखर अग्निज्वाला प्रगट झाल्या. म्हणजे त्यांचं इतकं शरीर गरम झालं, तुम्ही तप करून बघा मग तुम्हाला कळते की गरम होते. म्हणजे माणूस असा इतका तप्त होतो की लोखंडासारखा, म्हणजे तपलेल्या लोखंडाचं कसं काही इळा कुऱ्हाड काही बनवा येते वस्तू, तलवार बनवा, तसंच माणसाचं बी माणसानं तपश्चर्या केल्यानंतर माणसाचा देव होतोच होतो, काही पण होतो. देवदेवतांची जी जी शक्ती असते ती ती आपल्या आतमध्ये येत असते आणि आपण त्या त्या स्वरूपाने विश्व घडू शकतो. म्हणून तपश्चर्याच्या बलावर त्यांच्या डोक्यामधून काय होऊ लागलं, अग्निज्वाला प्रगट झाली. तिच्या दाहाने सर्व लोक त्रस्त झाले. तेव्हा इंद्रादिदेव ऋषीमुनी ब्रह्माजीकडे गेले.
त्यांना नमस्कार करून आपल्या दुःखाचे निवेदन केले. त्यांना घेऊन विधाता विष्णुलोकात गेले. श्रीहरी लक्ष्मींना वंदन केले. त्यांनी आपल्या आगमनाचा हेतू सांगितला. श्रीहरी त्यांच्या शंकराकडे नेले. त्यांनी शिवजींची स्तुती करून सर्व हकीकत सांगितली की असं असं झालं. या ठिकाणी दुर्वास ऋषी अशी तपश्चर्या कराय आणि त्यांची तपश्चर्या इतकी झाली की त्यांच्या डोक्यामधून अग्निज्वाला निघाल्या. अग्निज्वाला निघाल्यात म्हणून आम्हाला खूप त्रास व्हायला. या सृष्टीवर कोणी त्यात जवळपास राहू शकत नाही. त्या ब्रह्माजींचे श्रीहरी शिवजींची जगाच्या हितासाठी परस्पर विचार विमर्श केला. हे तिन्ही देव एकत्रित आले आणि याच्यावर आता काय तोडगा काढायचा असं म्हणू लागले. मग ते अत्री ऋषींना वर देण्यासाठी त्यांच्या आश्रमात गेले. त्यांना एकत्र आलेले पाहून अत्रींना खूप आनंद झाला. ही कुठली दत्तात्रयाच्या जन्माच्या आधीची पूर्वमीमांसा आहे. तर हे काय अत्री अनुसयाची आपल्याला कथा माहीतच आहे. अत्री आणि अनुसया ऋषी कुठं राहत होते? आपल्या भागामध्ये कुठं राहत होते? आपल्या जवळच आहे ना पर्वत, आणि त्या पर्वतावर दत्त शिखर आहे. दत्त शिखरला अत्री आहे, अनुसया आहे, रेणुका माता आहे, है की नाही? मग माहूर गडावरती हे सगळा प्रकार नंतर झाला, परंतु पहिलेही काय झाली, त्यांची तपश्चर्या त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी केली की स्वतः त्यांना मूलबाळ व्हावं अशी इच्छा प्रगट झाली होती. पण असं करता करता त्यांची तपश्चर्या एवढी झाली की साक्षात परमात्मे तिन्ही देव एकत्रित मिळून त्यांच्या भेटीसाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या आश्रमामध्ये आले. त्यांना एकत्र पाहून अत्रींना खूप आनंद झाला. हात जोडून विनम्र म्हणाले, हे ब्रह्मा, हे विष्णू, हे शिव, तुम्ही संपूर्ण विश्वात पूजनीय आहात. सृष्टी उत्पत्ती पालन संहार करणारे आहात. मी आणि माझ्या पत्नीने पुत्रप्राप्तीसाठी केवळ शिवजींचेच ध्यान व तपश्चर्या केली होती. म्हणजे आम्ही एकाच देवाची केली असताना तुम्ही तीन तीन देव कसे आले आमच्याकडे? तर आपण याच्या आधी पाहिलंच होतं की महादेवाच्या उजव्या अंगापासून कोण तयार झाला, डाव्या अंगापासून कोण तयार झाला, तर ब्रह्मा विष्णू हे महादेवाचेच अंश आहेत. म्हणून आपण एक जरी महादेवाची तपस्या केली तर आपल्याला तिन्ही देवांचं पुण्यफळ मिळते आणि तिन्ही देव आपल्यावर प्रसन्न राहतात. कारण त्यांना हितोपदेश, वेदशास्त्र सगळं कोणी सांगितलं? महादेवाने पूजा पद्धती सांगितलेली आहे विष्णूला, ब्रह्मदेवाला. म्हणजे यांनी एकाने एकाला, एकाने एकाला अशी शिवपुराणाची परंपरा सांगत सांगत इथपर्यंत आली. मग ते म्हणाले की मी एकाची तपश्चर्या केली होती आणि तुम्ही सर्वजण आल्या त्या ठिकाणी.
शिवजींचेच ध्यान आणि तपश्चर्या केली होती. असे असताना तुम्ही तिघेही आलात म्हणून माझ्या मनात संशय उत्पन्न झाला आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एकाला सांगितलं, तीन तीन जण आले, म्हणजे त्याच्या मागाला उद्देश काय आहे? तो विकल्प दूर करून मला अपेक्षित वर द्या. तेव्हा त्रिदेव म्हणाले, मुनिवर, जसे तुमच्या मनात आहे तसे होईल. म्हणजे तुम्ही ज्या इच्छेने तपश्चर्या केली, ज्या इच्छेने तुम्ही या पर्वतावर आसन लावलं, ध्यान केलं, पूजा केली, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रकारचे फळ मिळतील. आम्ही तिघेही ईश्वर आहोत, समान वर देणारे आहेत. आमच्या अशापासून तुम्हाला तीन पुत्र होतील, ते विश्वविख्यात होऊन तुम्हा दोघांची कीर्ती वाढवतील. त्यानंतर त्रिदेव आपापल्या स्थानी गेले. अपेक्षित वरदान प्राप्त झाल्याने अत्री अनुसयाला खूपच आनंद झाला. ते प्रसन्न चित्ताने स्वस्थानी परत गेले. म्हणजे त्यांनी जंगल सोडून परत आपण ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी परत गेले. काही दिवसांनी अनुसया अत्रीपासून एक पुत्र झाला. तो ब्रह्माजींचा अंश होता. त्याचे नाव चंद्र. देवानी त्याला समुद्रात टाकले तेव्हा तो समुद्रातून प्रगट झाला. अनुसयेचा दुसरा पुत्र दत्त हा श्रीहरीचा अंश होता. त्यांनी संन्यासपदी प्रचलित होती. तिचा तिसरा पुत्र दुर्वासा हा शिवजींचा अंश होता. तो धर्मप्रवर्तक झाला. तो दयाळू होता. त्याने अनेकांनी धर्मपरीक्षा घेतली. सूर्यवंशातील अंबरीश राजा हा त्यापैकी एक होय. त्याच्या परीक्षेची हकीकत सांगतो. अंबरीश राजाची कथा आपण ऐकलेली आहे खूप बाऱ्या, तरी बी ऐका. ही कोणी घेतली होती? ही दुर्वास ऋषीने अंबरीश राजाची परीक्षा घेतली होती. अंबरीश राजा सप्तदीपात्मक पृथ्वीचा अधिपती होता. तो नियमानं काय करतो? एकादशी व्रत करीत होता. द्वादशीला पारणे करत असे. म्हणजे जसं आपण करतो ना पारणं, छोटंसं का होईना पण करतात ना ते, त्यांना पुण्य प्राप्त होते त्याच्या बदल्यात. एका द्वादशी अगदी थोडे वेळ होता म्हणून राजाने भोजनाची लवकर तयारी केली. त्या अवधी त्याच्या व्रतनिष्ठेची परीक्षा घ्यावी म्हणून दुर्वासा मुनी आपल्या शिष्यांसह त्याच्या प्रसाद गेले. राजाने त्यांचे पूजन केले, आदर आतिथ्य केलं, सत्कार केला व स्नान करून भोजनास येण्याचे निमंत्रण दिले. दुर्वासा शिष्यांसह स्नानासाठी निघून गेले. म्हणजे ते गंगेवर आंघोळीला गेले. कोण? जे ऋषीमुनी आले होते, दुर्वासांचे शिष्य आणि ते.
तेथे त्यांनी खूप विलंब केला, म्हणजे त्यांनी तिथं वेळ लावला. वेळ लावला, राजाने त्यांची खूप वाट पाहिली, पण ते आलेच नाहीत. काय करावे, राजाला मोठा प्रश्न पडला. शेवटी त्याने धर्मशास्त्राप्रमाणे पाणी फिरवून पारणे पाणी पिऊनच आपला उपवास सोडला आणि तो दुर्वासाची वाट पाहत बसला. थोड्याच वेळात त्यांचे आगमन झाले. राजाने पारणे फेडले आहे हे पाहून त्यांना भयंकर संताप आला. म्हणजे राजाने आपल्या आधी जेवण केलं, आपण धर्मभ्रष्ट झाला राजा, कारण आपल्याकडे पाहुणे आले आपणच जेवत बसले, मग कसं वाटत. मग ते तर ऋषीमुनी होते, त्यांना उष्ट कसं खाऊ घालणार. म्हणजे पाणी जरी पेलं तर त्याचा उपवास व्रत भंग झालं ना. तर आत्मा हे तू काय केलेस, मला निमंत्रण देऊन माझ्या येण्याआधी उपवास सोडून मोकळा झाला. मी दुष्टांना दंड करणारा आहे, तू माझ्याशी कपट केले, त्याचे फळ तुला मिळालाच पाहिजे. असे म्हणून तो राजा शाप देव भस्मसात करण्याचा उद्युक्त झाले. प्रसंग फारच गंभीर होता. तेव्हा आपला भक्त संकटात आहे हे पाहून राजाच्या शरीरात असलेल्या भगवंताने सुदर्शन चक्र दुर्वासांचा वध करण्यासाठी प्रज्वलित होऊन प्रगट झाले. इतक्यात आकाशवाणी झाली, राजा हे चक्र शिवप्रभूंनी श्रीहरींना दिले आहे, हे दुर्वासांना मारण्यासाठी प्रज्वलित झाले आहे, हे योग्य नाही. म्हणजे हे ते कोणी कोणाला दिलं होतं, तर महादेवानीच विष्णूला दिलं होतं. आणि महादेवाने विष्णूला दिल्यामुळं परत विष्णूंनी दिलेलं विष्णूसाठी ते वापरायचं कोणासाठी, दुर्जनाच्या संहारासाठी, पण तू डायरेक्ट महादेवासाठीच वापरायला, म्हणजे तो दुर्वासा शिवजींचाच अवतार होता ना. तर त्यांनी असं परत त्यांना प्रश्न केला की सुदर्शन चक्र दुर्वासांचा वध करण्यासाठी प्रज्वलित होऊन प्रगट झाले, इतक्यात आकाशवाणी झाले, राजा हे चक्र शिवप्रभूंनी श्रीहरींना दिले आहे, हे दुर्वासांना मारण्यासाठी प्रज्वलित झाले आहे, हे योग्य नाही. ही गोष्ट काय चांगली नाही, ही ज्याला दिली त्याच्यासाठी त्याने वापर करावा. त्याच्यासाठी फक्त महाभारतातच वापर झाला होता, ते बी कोणासाठी झाला होता, तर शिशुपालाला मारण्यासाठी. शिशुपाल कसा होता, आपल्यासारखाच होता, ऐकतच नव्हता, काही सांगितलं तर देवालाच उलट म्हणायचा, बघतो म्हणायचा. म्हणजे आपण लोक काय करतो, आपल्याला किती सन्मार्ग सांगितला सन्मार्ग सांगितला तर आपण उरफाट चालवतो. त्या दुर्वासाची एक दोनाची आकडा एकूण मोजीत नव्हते, एक एकूण 100, 99, 97, 96 असा होता. कारण त्या दुर्वासाचं देवाने सांगितलं होतं ह्या शिशुपालाला. तुम्हाला माहित आहे, शिशुपाल ज्यावेळेस झाला होता त्याच्या घरी, तर त्याला 2 डोळे नव्हते, त्याला 3 डोळे होते. त्या कपाळाला एक डोळा फुटला होता. पण त्याचं ज्योतिष पाहायला मग ब्राह्मण बोलीला घरी, ज्योतिषी आला. मूल झाल्यानंतर आपण नाही का नाव पाहतो, गाव पाहतो, काय कुळ पाहतो, मूळ पाहतो, ते मुळावर कोणाकोणाचे आलंय. आपल्याच आल्यावर जरा लवकर करतो कार्यक्रम, उशिरा आल्यावर जरा दुसऱ्याच्या मग जरा मग बघू लग्नाच्या टायमाला असं म्हणतो, है की नाही. मग ते शास्त्रविधीप्रमाणे शिशुपालाचं भविष्य बघितलं, तर शिशुपालाचं भविष्य असं झालं की ते अकराळ विक्राळ दिसायचं आणि त्याला 3 डोळे होते ना, कारण कपाळाला एक डायरेक्ट उभा डोळा होता. मग ते त्या शिशुपालाचा डोळा असल्यामुळं त्याला सांगितलं होतं, तो लहान होता ना, त्याच्या आईला सांगितलं की ह्याला कोणी बघायला आलेले माणसाकडे ध्यान ठेवा, जो माणूस याला बघायला येईल आणि ज्यानं याला बघितलं ते डोळा गायब झाला समजायचं तो याला मारणार, 100% खरं. मग ते आता त्याची आत्याच होती शिशुपालाची आई. मग ते सगळे गेले गोकुळातून तिकडे त्यांना बघायला. मग बघितता बघता ते कृष्णानं त्याला बघितलं, बघितलं की ते डोळा गायब झाला. गायब झाला की मग ती रडायला लागली ना आत्याबाई, म्हणली श्रीकृष्णा तू माझ्या मुलाला मारणार म्हणली, कारण म्हणली अशी आम्ही पंचांग पाहिलं, पंचांगात हे निघालं आणि ते तेच तू करणार आता. ते मग म्हणे आत्याबाई मी खरं सांगतो म्हणे, आता ह्याला काय करू आपण, ह्याला 100 गुन्हे मार. मग आपल्या घरी बी तसंच असतं, आता एकदा होऊ दे, दोनदा होऊ दे, नंतर बघतो, असंच राहते ना. हे भांडं फोडलं, ते काही सांडलं, हे काय सांडलं, नवीन नवीन सुनाच्या हातातून काय पडत राहते, सासू तिला म्हणतच राहते, असंच असते ना. तर तसं हा गुन्हा तसा नव्हता, हा धर्माविरोधी होता. हा डायरेक्ट श्रीकृष्णाला चॅलेंज कर, हे तू काय मला भीती पाडायला काय, हो ना.